नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण wellcon या कंपनीच्या लिक्विड stimmilk gel या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लिक्विड stimmilk gelचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो या जेलच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व पशुपालक मित्रांनो या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंना कुठल्या आजारांपासून वाचवू शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना बऱ्याच ठिकाणी आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता होते, तसेच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये phosphorus ची देखील कमतरता होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये magnesiumची देखील कमतरता होते. पशुपालक मित्रांनो, या मिनरल्सच्या कमतरतेमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये या मिनरलची कमतरता झाल्यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील त्या ठिकाणी आपल्याला आपले पशु पूर्ण क्षमतेने देत नाहीत. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे दुधाचे उत्पादन कमी होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, पुढे चालून आपल्याला आपल्या पशूंना त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या निर्माण होतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना गर्भधारणा होण्यासाठी देखील यामुळे समस्या निर्माण होतात. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आपले पशु ज्यावेळेस व्यायला असतात त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना जी एनर्जीची गरज आहे ती त्या ठिकाणी देणे खूप गरजेचे आहे. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंना त्यांचा जो जारवारा आहे तो त्या ठिकाणी पडण्यासाठी आपण आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी टिकून ठेवणे खूप गरजेचे आहे. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंना त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपण आपल्या पशूंना जे Calcium असेल, phosphorus असेल किंवा इतर कुठल्या सप्लिमेंट्स असतील त्या आपल्या पशूंना आपण देणे खूप गरजेचे आहे. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण wellcon या कंपनीच्या लिक्विड stimmilk gel या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड stimmilk gel या औषधामध्ये आपल्याला Calcium दिलेले आहे, phosphorus दिलेले आहे, magnesium दिलेले आहे, सोबतच या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्व सुद्धा दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, लिक्विड stimmilk gel या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची गरज आहे ती भागवण्यासाठी करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, जे आपले पशु व्यायला आहेत त्यांच्यामध्ये विण्याच्या आधी देखील आपण या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना विण्या विण्यासाठी जी एनर्जीची गरज आहे ती भागवण्याचे काम या लिक्विड stimmilk gelच्या माध्यमातून आपण करू शकतो.
तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंना त्यांचा जो जारवार आहे तो पडण्यासाठी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे ती भागवण्याचे काम देखील आपण लिक्विड stimmilk gel या औषधाच्या मदतीने आपण करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंना त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी देखील आपण लिक्विड stimmilk gel या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड stimmilk gel या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्या प्रकारचे फायदे होतात. तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले जे पशु व्यायला आहेत त्यांच्यामध्ये जर विण्याच्या आधी सहा ते बारा तास आधी आपण या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे Calcium phosphorus दिलेले आहे यांच्या यांच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये जी ऊर्जेची गरज आहे ती भागवण्याचे काम हे लिक्विड stimmilk gel आपल्या पशूंमध्ये करते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांची जी प्रसूती आहे ती त्या ठिकाणी नॉर्मल होण्यासाठी या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांना लिक्विड stimmilk gel या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जो जारवार आहे तो बाहेर येण्यासाठी, तो लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी आपण लिक्विड stimmilk gel या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंना त्यांची जी दुधाची उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी देखील आपण या लिक्विड stimmilk जेलचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर या औषधाचा वापर आपण केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणाऱ्या ज्या मेटाबॉलिक आजार आहेत ते त्या ठिकाणी कमी करण्यासाठी या लिक्विड stimmilk gel जेलमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी कॅल्शियमची कमतरता आहे ती त्या ठिकाणी भरून काढून आपल्या पशूंमध्ये होणारा जो हायपोकॅल्शिमिया हा आजार आहे तो नाहीसा करण्यासाठी लिक्विड stimmilk gel आपल्याला चांगली मदत करते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी phosphorus ची कमतरता आहे ती त्या ठिकाणी भरून काढण्यासाठी देखील लिक्विड stimmilk gel आपल्याला मदत करते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जी magnesium ची कमतरता झालेली आहे ती भरून काढण्यासाठी देखील लिक्विड stimmilk gel आपल्याला चांगला फायदा देते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड stimmilk gel या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले पशु व्यायच्या आधी साधारणतः सहा ते बारा तास आधी आपण या औषधाची एक बॉटल आपल्या पशूंमध्ये देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर लगेच एक बॉटल, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर बारा तासाने पुन्हा एक बॉटल आणि चोवीस तासाने पुन्हा एक बॉटल याप्रमाणे या बॉटलचा आपण आपल्या पशूंमध्ये डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या आपण जर आपल्या पशूंमध्ये या प्रकारे चार बॉटल आपल्या पशूंना जर दिल्या तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये होणारे जे सर्व मेटाबॉलिक आजार असतील त्या सर्वांना दूर ठेवण्याचे काम लिक्विड stimmilk gel आपल्या पशूंमध्ये चांगल्या पद्धतीने करते. तसेच आपल्या पशूंना दुधाची वाढ चांगली होण्यासाठी मदत करते. तसेच आपल्या पशूंचा जो जारवार आहे तो पडण्यासाठी देखील लिक्विड stimmilk gel या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो.
पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार झाला असेल या ठिकाणी आपण करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण रोज एक बॉटल तीन ते पाच दिवस याप्रमाणे आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा कॅल्शियमची कमतरता झाली असेल, phosphorus ची कमतरता झाली असेल किंवा magnesium ची कमतरता झाली असेल त्या ठिकाणी आपण तीन ते पाच दिवस रोज एक बॉटल याप्रमाणे या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंमध्ये होणारे हे जे सर्व आजार आहेत यापासून आपल्या पशूंना वाचवण्याचे काम लिक्विड stimmilk gel आपल्या पशूंमध्ये चांगल्या पद्धतीने करते. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.